अरे ऐक ना कैल्या. हा बोल ना बा. जे पाणी असते ना ते बसून पिलं पाहिजे म्हणते आणि दूध जे आहे ते उभं राहून पिलं पाहिजे म्हणते. हो का? मग मला एक गोष्ट सांग, जे चहा राहते ते चहा कसा प्यायचा? त्याच्यात तर दूधही राहते आणि पाणीही राहते. अबे पियुष, काय रे बा, काल मी मॉलमध्ये गेलो पिक्चर पाहायला. अबे लय आठवण येत होती यार तुझी. कोणता पिक्चर होता रे? नमक हराम.
ओ, तुम्ही ना पूर्ण बदललेत.
कसं काय ग?
तुम्ही लग्नाच्या आधी मला पिक्चर बघायला न्यायचे, पाणीपुरी खायला न्यायचे, शॉपिंग करायला न्यायचे आणि आता कुठंच नेत नाही.
अगं बाई, निवडणूक झाल्यावर कोणी प्रचार करते का? होय बा.
काय हो?
तू पाच सहा महिन्यानंतर माहेरी गेली तर कसं वाटत आहे तुला?
तुम्हाला खरं सांगू का, माहेरी गेलं ना पाच सात वर्षांनी असू दे किंवा पन्नास वर्षांनी असू दे, सोळा सतरा वर्षाच्या मुलीसारखं फील होतं.
होय का?
सोळा सतरा वर्षाचं असल्यासारखं तुम्हाला कधी फील होतंय हो?
मले का, तू जेव्हा माहेरी जाती तेव्हा. कॅलेंडर असती ना तर तुला हर वर्षी बदलून टाकलं असतं.
जर तुम्ही अद्रक असता ना तर तुम्हाला ठेसूनच काढली असती.